नमस्कार मित्रांनो, Sai electric इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, तर तुम्ही तो शेवटपर्यंत बघा आणि समजून घ्या. आज आपण शेतातील समर्सिबल पंप, तर आपल्या पंपासाठी कोणत्या कोणत्या ॲसेसरीज लागतात चालू करायसाठी ते आपण त्या पेटीमध्ये का फिट केलेले आहेत. तर सर्वात प्रथम त्याची तुम्हाला ओळख करून देतो. हे आहेत आपले किटकॅट, एक दोन तीन, तीन फेजचे तीन. त्यानंतर आपलं आहेच डी ओ एल स्टार्टर, त्यानंतर आहेत आपलं ॲटो स्विच, त्यानंतर आहेत आपलं मेन स्विच. तर आपण याची वायरिंग करूया आज. सर्वप्रथम आपण इथे तीन इथे तीन किटकॅटला तीन वायर कनेक्ट करूया, आर वाय बी. तर मित्रांनो, आता आपले इथले आर वाय बी कनेक्शन जोडण्यात आलेले आहेत. आर वाय बी बघा, तीनही आपण फेज तीन फेजला तीन वायर जोडलेले आहेत, एक दोन आणि तीन, आर वाय बी. तर आपल्याला मेन स्विच मेन कन मेन किटकॅट गल्ली आपलेली आपले वायर कनेक्ट झालेले आहेत आपल्या मेन स्विचच्या पॉईंटला. तर आता आपण वरच्या बाजूला तसेच त्याचप्रमाणे R Y B supply connect करायची आहेत. वरच्या पण वायरला आपल्याला R Y B supply connect करायची आहे. ही सप्लाय आपल्याला इथून डी ओ एल स्टार्टरमध्ये आणायची आहे. तर चला आपण मेन स्विचच्या वरच्या भागाला कनेक्शन करू आणि स्टार्टरमध्ये आपल्याला इथे एक दोन तीन आर वाय बी असे तीन वायरचे तीन कनेक्ट करायचे आहेत. तर चला आपण वायर कनेक्ट करूया. मित्रांनो, आपण मेन स्विचच्या वरच्या पॉईंटला कनेक्ट केलेले आहेत तीन वायर आर वाय बी आणि तेच तीन वायर आपण डी ओ एल स्टार्टरच्या रिलेच्या वरच्या पॉईंटला जोडलेले आहेत तीन वायर आर वाय आणि बी. आणि त्याचसोबत आपण ॲटो स्विच ॲटो स्विचचे जे तीन फेजचे तीन वायर आलेले आहेत आर वाय बी ते पण कनेक्ट केलेले आहेत. बघा, तुम्हाला दाखवतो मी. बघा, लालला लाल, पिवळ्याला पिवळा आणि निळ्याला निळा असे तीन वायर आपण ॲटो स्विचचे पण सोबत कनेक्ट केलेले आहेत रिलेच्या तीन पॉईंटला. आता आपल्याला मोटरचे तीन वायर खालच्या तीन पॉईंटला जोडायचे आहेत, एक दोन तीन. तर चला आपण मोटरचे पण वायर जोडून घेऊया आणि कम कनेक्शन कंप्लीट करून घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोटरचे सुद्धा वायर जोडलेले आहेत, एक दोन तीन, तीन पॉईंटला तीन जोडलेले आहेत. आता आपल्याला मेन मेन किटकॅट एक, दोन आणि तीन, या तीन याला तीन वायर कनेक्ट करून आपल्याला मीटरमधून सप्लाय द्यायची आहेत. सप्लाय दिल्यानंतर आपण किटकॅट कनेक्ट करूया आणि चेक करूया. तर बघा मित्रांनो, आपले आपण मीटरमधून तीन वायर, तीन फेजचे तीन वायर आपण जोडलेले आहेत किटकॅटला. बघा, तीन फेजचे तीन वायर जोडलेले आहेत आणि आज आता आपले सर्किट पूर्ण झालेले आहेत. आता आपल्याला फक्त इथे किटकॅट लावायचे आहे इथे मेन सप्लायवर आणि आपल्या मेन बोर्डावर सुद्धा तीन ग्रिपावर तीन किटकॅट आपल्याला लावायचे आहेत आणि सर्किट पूर्ण करायचं आहे. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये वायरिंग समजले असेल असे मी तुम्हाला अशी मी आशा करतो. व्हिडिओ पूर्ण पहा, वायरिंग समजून घ्या आणि वायरिंग करताना पुरेपूर काळजी घ्या. नेहमी जे तुम्ही हत जे तुम्ही काही साहित्य वापरा, पेचकस, पेंचीस, कटर वगैरे हे सर्व चांगल्या स्टँडर्ड कंपनीचे वापरा आणि इन्सुलेटेड वापरा, जेणेकरून तुम्हाला करंट लागला नाही पाहिजे, शॉक नाही लागला पाहिजे. तर आपल्याला मीटरवरून सप्लाय आपली इथे आलेली आहेत, ह्या तीन पॉईंटवर तीन पॉईंटवर सप्लाय आलेली आहेत. ज्यावेळेस आपण किटकॅट इथे कनेक्ट करू त्यावेळेस सप्लाय इथे येईल. ज्यावेळेस तीन पॉईंटचे तीन आपण किटकॅट्स कनेक्ट करू त्यावेळेस सप्लाय इथे येईल. एक, दोन, तीन, तीनही पॉईंट कनेक्ट करायचे आहेत. तीनही पॉईंट कनेक्ट केल्यानंतर आपल्याला तीनही पॉईंटमध्ये सप्लाय येईल. सप्लाय आ इथे आल्यानंतर ही सप्लाय पूर्ण तुमची आपल्या मेन स्विचकडे आलेली आहेत. बघा, मेन स्विचकडे आलेले आहेत. एक, दोन आणि तीन फेज आलेले आहेत. आणि ज्यावेळेस आपण इथे कनेक्ट करू किटकॅट, हे बघा, हे आहेत त्यांचं टॉप, याला टॉपअप म्हणतात. हे टॉप इथे लावल्यानंतर तुमचं सर्किट या प्रकारे पूर्ण होईल. या प्रकारे तुमचं सर्किट पूर्ण होईल आणि इथे सप्लाय येईल. आणि अशाच प्रकारे तीनही तुम्हाला लावायचे आहेत आणि तीनही लावल्यानंतर तुमची सप्लाय पूर्ण इथे येईल. इथे आपली ॲटोच्या आपल्या स्टार्टरच्या पॉईंटवर सप्लाय येईल तुमची, रिलेच्या पॉईंटवर तीन पॉईंटवर तीन सप्लाय येईल आणि नंतर तुम्ही मोटर लावाल त्यावेळेस आपलं इथे सप्लाय येईल. तर तुम्हाला वायरिंग समजली असेल अशी मी आशा करतो. काळजी घ्या आणि इलेक्ट्रिकची कामं आहेत, समजत असेल तरच करा आणि थोडं काळजीपूर्वक करा आणि वाय व्हिडिओ समजून घ्या, त्यानंतरच वायरिंग जोडा. तुम्हाला कोणतीही वायरिंग करायची असेल आपल्या पेटीतली तर सगळ्यात महत्त्वाचं इच्छा किटकॅट काढून ठेवा. तीनही किटकॅट काढून ठेवल्यानंतर इकडली येणारी सप्लाय पूर्ण ही बंद होऊन जाईल.
आणि नंतर तुम्ही इथे कुठेही हात लावला तर तुम्हाला असं कुठलाही करंट वगैरे लागणार नाही. इथे कुठेही असं तुम्ही हात लावाल तरी तुम्हाला करंट लागणार नाहीत. महत्त्वाची गोष्ट ही हे एक दोन तीन ग्रिपा काढून ठेवा आणि सप्लाय इकडली बंद करा आणि नंतरच पूर्ण वायरिंग तुम्ही कुठची कुठचीही वायरिंग करा इकडली जे काही तुम्हाला करायची असेल ती, परंतु स्टेप बाय स्टेप करा. सर्वात प्रथम आपण किटकॅटचे वायर जोडलेले आहेत तीन आर वाय बी. त्यानंतर आपली मेन सप्लाय आपल्या मेन स्विचमध्ये आलेले आहेत. इथे पण आर वाय आणि बी असे तीन पॉईंट आपण कनेक्ट केलेले आहेत. तिथून आपल्याला असे तीन वा तीन आपल्याला किटकॅटचे टॉपअप जोडायचे आहेत आणि इथची सप्लाय आपल्याला इथून पूर्ण करायची आहेत. बघा, तुम्हाला आता किटकॅट लावून दाखवत आहोत. आपण किटकॅट लावलेले आहेत. अशा प्रकारे आपण किटकॅट लावलेले आहेत. आता आपली सप्लाय इथपर्यंत आलेली आहेत. ज्यावेळेस आपण इकडली किटकॅट टाकू ज्यावेळेस आपण इकडली किटकॅट टाकू त्यावेळेस सप्लाय आपली इथपर्यंत आलेली आहेत. एक या टर्मिनलवर आणि या टर्मिनलवर आणि या टर्मिनलवर असे तीन पॉईंटवर तीन सप्लाय आलेली आहेत. ज्यावेळेस आपण मेन स्विचचा ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण मेन स्विचचं झाकण लावलेलं आहेत, झाकण लावून द्यायचं आहेत आणि खटका असा, आणि ज्यावेळेस खटका तुम्ही ऑन ऑन कराल त्यावेळेस सप्लाय तुमची वरच्या पॉईंटला, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही सप्लाय चालू कराल त्यावेळेस हा स्विच ऑन होतो. ऑन झाल्यानंतर सप्लाय कनेक्ट होऊन ग्रीप आपण जे किटकॅटचे फ्यूज टाकलेले आहेत टॉपअप, त्यामार्फत सप्लाय आपली पूर्ण इथे आलेली आहेत, स्टार्टरच्या पॉईंटवर आलेली आहेत रिलेच्या. आणि ज्यावेळेस मोटर स्टार्ट करू त्यावेळेस आपली मोटरला सप्लाय जाईल. तर तुम्हाला वायरिंग समजली असेल तर नक्की करून पहा. आणि नेहमी लाईनचे कामं करत असल्यास, इलेक्ट्रिकचे कोणतेही कामं करत असल्यास तुम्ही पायात चप्पल वापरा, सेफ्टीसाठी म्हणून वापरा आणि अवजारे चांगले वापरा. आणि कुठेही लाईन बंद केल्याशिवाय, डिस्कनेक्ट केल्याशिवाय तुम्ही हात लावू नका आणि काम करू नका. तर आपला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आपली वायरिंग कंप्लीट झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता.
आर वाय बी कनेक्ट केलेला आहे. आपण किटकॅटच्या फ्यूज लावलेले आहेत आणि पेटीतले पण लावलेले आहेत आणि मेन स्विच ऑन केलेले आहेत. आणि तुम्ही सप्लाय चेक करूया आपण. बघा, इथे बल लागलेला आहेत, इथे आपला बल लागलेला नाहीत, इथे पण बल लागलेला आहे आपला. म्हणजे आपल्याला दोन फेज खांब्यावरून मिळत आहेत आणि एक मिळत नाही हा फेज. तर आपण आपल्या स्टार्टरकडे लाईन आलेली आहेत, तर स्टार्टरवर चेक करूया. स्टार्टरच्या रिले पॉईंटला पण सप्लाय आलेली आहेत, एका पॉईंटला नाही आहेत आणि तिसऱ्या पॉईंटला आहेत पण. इथे पण दोनच पॉईंटला सप्लाय येत आहेत. त्यामुळे आपला हा सप्लाय खांब्यावरून गेलेला आहे, त्यामुळे आपला आपली मोटर लागणार नाहीत, आपली मोटर लागणार नाहीत. आणि लागली तरी आपण अशा अवस्थेत मोटर चालवू नये, हीच एक विनंती आहे. तर आपण मोटरला स्टार्ट करून बघूया. बघा, मोटर स्टार्ट झालेली आहे आणि मोटरने पाणीसुद्धा फेकलेले आहेत, परंतु एक फेज नसल्यामुळे आपण मोटर लावू नये. तर बघा, इथे आपला ॲटो पण ब्लिंकिंग करून राहिला एक फेज नसल्यामुळे. आता माझी मोटर दोन फेजवर स्टार्टरने पिकअप केलेली आहेत, परंतु अशा अवस्थेत मोटर लावू नये आणि मोटर खराब करू नये, हीच एक विनंती आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट, प्रश्न विचारायचे असेल तर कॉमेंट करा. आणि कोणतेही काम करताना आपली मेन सप्लाय बंद करा. एक ती एक दोन तीन किटकॅट काढा आणि सप्लाय डिस्कनेक्ट करा आणि नंतरच पुढील काम करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शॉक वगैरे लागणार नाहीत. आणि नेहमी इलेक्ट्रिकची कामं करत असताना आपल्या पायात चप्पल असणे जरूर गरजेचे आहेत, जेणेकरून शॉक लागलाय तरी चिपक चिपकू शक आपण एक प्रकारे झटका खाईल, परंतु चिपकणार नाही. आणि स व्हिडिओ समजून घ्या, चांगला योग्य तऱ्हेने पाहून घ्या, नंतरच पुढील काम काम करा. धन्यवाद. बघा, आपली वायरी पूर्ण झालेली आहेत. मगाशी आपला एक फेज नव्हता, तो आपण डी पीवर जाऊन फेज टाकलेला आहे. आता आपली बघा, एक फेज, दोन फेज आणि तीन फेज, आपले तीनही फेज आलेले आहेत. आणि आपला ॲटो परंतु ॲटो लागलेला आहे आपला. तर आपण आता दुसऱ्या पॉईंट.